नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 5 जून आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी घेत असतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे घडामोडी. आजचा दिवस आहे जागतिक पर्यावरण दिन. आपण आजचा दिवस साजरा करतो. 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करत असतो. आजचा कालचा प्रश्न होता, IPL 25 विजेता खालील कोण ठरला आहे? तर उत्तर होतं रॉयल चॅलेंज बंगळूर. लक्षात ठेवा, RCB जिंकलेला आहे. ठीक आहे, ओके. चला, आजचा पहिला प्रश्न पाहतोय. टाटा केमिकल्सचे अध्यक्ष काय मित्र हो, टाटा केमिकल्सचे अध्यक्ष म्हणून टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. असा आपल्याला प्रश्न विचारला तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आपण थोडं डिटेल पाहूया. टाटा समूहातील धोरणात्मक नेतृत्व विकासक IIM Bengaluru PGP चे 82 चे माजी विद्यार्थी अनुभवी कार्यकारी S Padmanabhan यांची टाटा केमिकल्सचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. म्हणजे उत्तर काय आहे? S Padmanabhan. उत्तर काय आहे? S Padmanabhan, जी 30 मे 2025 पासून लागू होईल. 1982 मध्ये IIM Bengaluru येथून व्यवस्थापन विषयात पदव्युत्तर कार्यक्रम आणि मार्केटिंग विषयात विशेषीकरण, त्यासाठी यांना टाटा केमिकल्सचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेले आहे. कारण की टाटा समूहात खूप वर्षापासून ते काम करतात आणि त्यानुसार त्यांना अनुभव खूप आहे, त्यासाठी त्या अनुषंगाने टाटा केमिकल्सचे अध्यक्ष म्हणून S Padmanabhan यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दुसरा प्रश्न, Airports Council International Asia Pacific and Middle East 24 air connectivity रँकिंगमध्ये भारतातील एकमेव विमानतळ कोणते आहे? तर उत्तर आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विमानतळाची निवड करण्यात आलेली आहे. मित्र हो, Airports Council International Asia Pacific and Middle East 24 नुसार एअर कनेक्टिव्हिटी रँकिंगमध्ये भारतातील एकमेव विमानतळ कुठले आहेत? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्याची स्थापना झाली 1911 मध्ये, म्हणजे Airports Council International Asia Pacific and Middle ईस्टची स्थापना झाली 1911 मध्ये. मुख्यालय मॉन्ट्रियल कॅनडामध्ये आणि त्याचे डीजी जे आहेत जस्टिन एराबिक, लक्षात ठेवा. ठीक आहे, जस्टिन एराबिक त्याचे मुख्य आहेत, लक्षात ठेवा. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, ऑपरेशन वेब स्पायडर अंतर्गत अलीकडे कोणत्या देशाने रशियावर हल्ला केला? मित्र हो, लक्षात ठेवा, रशियावर हल्ला जो केलाय वेब स्पायडर, त्याचं टार्गेट काय? तर लक्षात ठेवा, युक्रेनने रशियावर हल्ला केला. तर का केलाय आपण थोडं डिटेल पाहूया. युक्रेनने रशियावर गुप्त ड्रोन हल्ला करून ऑपरेशन स्पायडर वेब सुरू केले. या कारवाई अंतर्गत युक्रेनने 5 रशियन हवाई तळांना लक्ष्य केले. या कारवाईचा उद्देश या हवाई तळावर हल्ला करणे आणि रशियन हवाई दलाच्या लांब पल्ल्याच्या विमान वाहतुकीच्या मालमत्तेला काय म्हणतात, एकदम पूर्ण खराब करून टाकणे. लक्षात ठेवा, हा त्यांचा उद्देश होता.
काय या त्यांचा उद्देश होता की पूर्ण विमान वाहतुकीचे जे मालमत्ता ते समोर ढासळून टाकणे, असा त्यांचा उद्देश होता. म्हणून web spider, operation web spider हा युक्रेनने सुरू केलेला आहे, लक्षात ठेवा. पुढं चौथा प्रश्न, ग्लोबल लीडरशिप अवॉर्डने 2025 सन्मानित करण्यात आले. टिंबटिंब यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर कोण आहेत? तर कुमार मंगलम बिर्ला यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे ग्लोबल लीडरशिप अवॉर्ड. आदित्य बिर्ला ग्रुपचे अध्यक्ष कुमार मंगलम बिर्ला, आदित्य बिर्ला ग्रुपचे अध्यक्ष लक्षात ठेवा कुमार मंगलम बिर्ला यांना वॉशिंग्टन DC येथे झालेल्या 8व्या वार्षिक लीडरशिप समिटमध्ये US India strategic partnership forum है ना, USISPF कडून ग्लोबल लीडरशिप अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. ठीक आहे, बघा लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की आदित्य बिर्ला ग्रुपचे अध्यक्ष आहेत कुमार मंगलम बिर्ला. ठीक आहे, आणि कोण लीडरशिप समिटमध्ये USA India strategic partnership फोरममध्ये त्यांना ग्लोबल लीडरशिप अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढं पाचवा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अग्निवीरांना, ठीक आहे, अग्निवीरांना इथं पाहिजे लक्षात ठेवा, अग्निवीरांना, ओके, हा अग्निवीरांना 20% आरक्षण देण्याचा प्रस्ताव मंजूर केला, म्हणजे 20% आरक्षण देऊन टाकायचं, तर ते उत्तर प्रदेश राज्याने दिलेलं आहे. लष्करी प्रशिक्षित तरुणांना नागरी सेवामध्ये पुन्हा सामावून घेण्यास पाठिंबा देण्याच्या उद्देशाने एक ऐतिहासिक निर्णयात UP सरकारने म्हणजे मंत्रिमंडळाने 3 june2025 रोजी उत्तर प्रदेश पोलिसांमधील कॉन्स्टेबल है ना, PSC, mounted constable आणि फायरमॅन यासारख्या पदांसह थेट भरतीमध्ये माजी अग्निवीरांना 20% क्षैतिज आरक्षण देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. 20% आरक्षण देण्याची प्रस्तावात मंजुरी देण्यात आलेली आहे. सहावा प्रश्न, 2025च्या जागतिक पर्यावरण दिनाचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? तर कोरिया प्रजासत्ताककडे आहे. लक्षात ठेवा, कोरिया प्रजासत्ताक देशाकडे यजमानपद आहे. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी प्रत्येक देशाला दिला जातो, लक्षात ठेवा, यास कोरियाला दिला गेला. तर 5 जून रोजी असतो, प्रथम साजरा केला 1973. 2500 थीम काय मित्रांनो? प्लास्टिक प्रदूषणावर मात करा. 25 मध्ये जागतिक पर्यावरण दिनाची 53वी आवृत्ती साजरी केली जाईल आणि हा दिवस संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम अंतर्गत UNEP द्वारे साजरा केला जातो. सगळे पॉईंट लिहून ठेवा मित्रांनो, खूप महत्वाचे आहेत. म्हणजे कितवा पर्यावरण दिन आहे किंवा जर थीम काय आहे आणि सुरुवात केव्हा झाली आणि कोण याचं संपूर्णपणे साजरा करतो, हे सगळं पॉईंट केलंय आणि कोणत्या देशाकडे यजमानपद आहे ते सुद्धा मी कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून अलीकडे कोणाची निवड करण्यात आलेली आहे? म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेचे पहिल्या महिला सरचिटणीस आहेत. लक्षात ठेवा, पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून निवड झालेली आहे. तर त्याचं उत्तर आहे शेखा नासेर अल नोवेस.
म्हणून त्यांची निवड झालेली आहे, लक्षात ठेवा. संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटना, त्याचे काम जगात पर्यटन वाढवणे आणि प्रोत्साहन देणे आहे. स्थापना 1975 झाली आहे ना. मुख्यालय माद्रिद स्पेन मुख्यालय आहे. आणि सदस्य देश किती आहेत? 160 सदस्य देश आहेत. किती सदस्य देश आहेत? 160. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 26वी आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा 2025 भारताचा कितवा क्रमांक लागतो? सुरुवातीला भारत पहिल्या क्रमांकावर होता, आज भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. चीन पहिला आहे, लक्षात ठेवा, इंडिया दुसरा आहे आणि जपान हा देश तिसरा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, 26वी आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद 2025 स्पर्धा भारताचा क्रमांक दुसरा, पहिला चीन, दुसरा इंडिया, तिसरा जपान. चीनला एकूण 15 गोल्ड, 8 सिल्वर, ब्रॉन्झ 3, एकूण 26. भारताला 8 गोल्ड, 10 सिल्वर, 6 ब्रॉन्झ, एकूण 24 पदके भेटले. म्हणून भारत सेकंड नंबरला आहे, लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट, हा गोल्ड आहे मित्रांनो आणि हा सिल्वर आहे, हा ब्रॉन्झ आहे, ठीक आहे, याच्या खाली खाली, आणि हा एकूण पदके आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, टोटल लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट नववा प्रश्न, स्पॅनिश ग्रँड प्री 25 फॉर्म्युला 1 खालीलपैकी विजेता कोण ठरला आहे? ठीक आहे, ओके, हा ओके, पहिला विजेता ठरला आहे ऑस्कर पियास्ट्री मॅकलारेनचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, कोण आहे? ऑस्कर पियास्ट्री हा ठरलेला आहे. आणि सेकंड नंबरला लक्षात ठेवा लँडो नॉरिस आहे, तो पण मॅकलारेनचा आहे. आणि 3 नंबरला ठरलेला आहे मॅक्स वेस्टर्नपेन रेड बुलचा आहे, म्हणजे हा 3 नंबरला. आणि विजेता म्हणलं तर कोण आहे? ऑस्कर पियास्ट्री आहे, लक्षात ठेवा. फॉर्म्युला 1 आपल्या सगळ्यांना माहिती आहे, रेसिंग कार असते. ठीक आहे, हा मॅकलरेनचा 24 वर्षीय ऑस्ट्रेलियन ड्रायव्हर ऑस्कर पियास्ट्रीने सर्किट डी बार्सिलोना कॉन्टालुना येथे स्पॅनिश ग्रँड मध्ये वर्चस्व गाजवत 25 फॉर्म्युला 1 हंगामातील पहिला आपला 5वा विजय मिळवलाय. कितवा विजय मिळवलाय? 5वा विजय मिळवलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, 10वा प्रश्न घेतोय मी. टाटा IPL 25 कितव्या संस्करण आहे? तर तो 18वा संस्करण आहे. कोण प्रायोजक आहे? टाटा. एकूण संघ किती? 10. सुरुवात 22 मार्च 25, फायनल 3 june2025. विजेता रॉयल चॅलेंज बंगळूर आणि लक्षात ठेवा रजत पाटीदार कॅप्टन. उपविजेता पंजाब किंग्स आहे ना, कॅप्टन श्रेयस अय्यर, लक्षात ठेवा. Orange cup 759 run Sai Sudharsan Gujarat. Purple cap 25 Prasidh Krishna Gujarat. Tata cover super striker Vaibhav Suryavanshi, ठीक आहे, Rajasthan Royal. Most valuable player Suryakumar Yadav Mumbai Indian आहे ना. Fair play award Chennai super king. सर्वोच्च धावसंख्या 144 अभिषेक शर्मा आहे का, ठीक आहे, अभिषेक शर्मा सनराईज हैदराबाद, लक्षात ठेवा. पुढे आणखी काय पॉईंट आहे? सर्वाधिक षटकार 40 निकोलस पुरन सर्वाधिक चौकार 88 साई सुदर्शन, सर्वात युवा शतकवीर वैभव सूर्यवंशी, सर्वात जलद शतकवीर 35 बॉल 100 रन वैभव सूर्यवंशी, सर्वाधिक डॉट बॉल मोहम्मद सिराजने दिले आहेत. पहिला हॅट्रिक युजवेंद्र चहल, पहिले शतक ईशान किशन, पहिले अर्धशतक अजिंक्य रहाणे, पहिलं मेडन ओव्हर जोफ्रा आर्चर, सर्वात महागडा खेळाडू यंदाचा ऋषभ पंत 27 करोड, सर्वात युवा खेळाडू वैभव सूर्यवंशी 14 वर्ष आणि सर्वात वयस्कर खेळाडू MS Dhoni 43 वर्ष. सगळं डिटेल पाहिलं आपण, लक्षात ठेवा. IPLचं टाटा IPL 25 कितवा संस्करण आहे तर 18वा संस्करण आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढं 11वा प्रश्न घेतोय. Test cricket of a history हे पुस्तक अलीकडे कोणी लिहिले आहे? ठीक आहे, आपल्याला विचारलं हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. त्याचं उत्तर आहे टीम विगमोर यांनी लिहिलेलं आहे. पुढं 12वा, पश्चिम बंगालमधील कलकत्ता येथील सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीच्या नवीन इमारतीचे उद्घाटन कोणी केलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे अमित शहाजींनी केलेलं आहे. 13वा, IPLच्या इतिहासात RCBने पहिल्यांदा किती वर्षांनी विजय मिळवला आहे? तर 18 वर्षांनी विजय मिळवला आहे. 14वा, कोणत्या देशाचे साऊथ आफ्रिका हेनरी क्लासेन, लक्षात ठेवा उत्तर तिथं बसलं माझ्याकडून, हेनरी क्लासेन यांनी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे, तर ते दक्षिण आफ्रिकेचे आहे, म्हणजे साऊथ आफ्रिकेचे आहे. 15वा, अलीकडे GI tag मिळालेला अमल साडी चिकू कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तो गुजरातशी संबंधित आहे. 16वा, अलीकडे सर्वोच्च न्यायालयात खालील कोणत्या न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती NV Anjaria, न्यायमूर्ती विजय बिश्नोई आणि न्यायमूर्ती SAS Chandurkar. वरील सर्व लक्षात असू दे आपल्याला, तिन्ही सुप्रीम कोर्टचे सदस्याची निवड करण्यात आलेली आहे. 30+1 असतात, लक्षात ठेवा. सुप्रीम कोर्टचे काय म्हणतो आपण त्यांना, सर न्यायाधीश, एकूण 31 असतात आणि कॉलेजियम पद्धतीनुसार प्रत्येक सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश होत असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट 17, पुण्यातील भारतातील पहिल्या कृषी हॅकथॉनचे उद्घाटन कोणी केले? तर अजितजी पवार यांनी केलेले आहे. ठीक आहे, पहिल्या कृषी हॅकथॉनचे उद्घाटन कोणी केलं? पुण्यात भारतातील अजित पवारजींनी केलेलं आहे. 18वा, कांचनगंगा पूर्वोत्तर चढाईवर बंदी घालण्याच्या मागणीमुळे चर्चेत आहे, तो पर्वत कोणत्या भारतीय राज्यात आहे? बघा प्रश्न काय विचारलाय, जे कांचनगंगा जो आहे पूर्वोत्तर चढाईवर बंदी घालण्याचा निर्णय मागणीमुळे चर्चेत आहे, तर तो कोणत्या राज्यात आहे असं विचारण्यात आलेलं आहे, तर तो सिक्कीममध्ये आहे. कुठे? तो सिक्कीममध्ये आहे. 19, 2026च्या आर्थिक वर्षासाठी CII अध्यक्ष म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे सी राजीव मेमानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
20वा, कर्नाटकात तंबाखू खरेदी करण्यासाठी किमान वय 18 वर्षावरून किती वर्ष करण्यात आले आहे? तर वय 21 वर्ष करण्यात आलेले आहे. आणि आजचा प्रश्न, 26व्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत अविनाश साबळेने कोणते पदक जिंकले? गोल्ड आहे, सिल्वर आहे, ब्रॉन्झ आहे, यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की अविनाश साबळे यांनी कोणते पदक जिंकले आहेत 26व्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.